मी तुमच्या सर्वांचं लाडको म्हणतोय. तर ब्लॉग विथ मंथन या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
पण मी काय म्हणत होतो, पण चप्पल तुम्ही हा व्हिडिओ आहे त्याच्यात.
तर आमचं तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. डेकोरेशन हे आमचं डेकोरेशन आहे आणि आता हे डेकोरेशन झालं ना, आता आम्ही जातोय गणपती आणायस. विथ मंथन या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर चला, हे बघा आता माझी बहीण मंजूताई आमच्या घरातले आता चालले आहेत गणपती आणायला. चला दाखवतो. तर बाबा, काकी, परी, विद्याकी, मंजूताई, मयुरी सर्व येतात. त्याला हे बघा हिरवा निसर्ग. ती बघा, ती बघा, ही एवढी आमची घरातली फॅमिली.
पूजा पण केलं नाही.
ही दोघं जण पाठी एक मयुरी आहे आणि आमचं मोतीचं पाठी. चला चला चला, आता आपण जातो गणपती आणायला मांडवकरांकडे. हिरवा निसर्ग. ही बघा परीची मामाची आजी आणि ही आमची लिटल परी. ही बघा आई चालले. हो का पप्पू बघा कसं करताय तो. का चला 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 लवकर चला.
बाय चौका काय
मग बाबा आमचा. तर चला तुम्हाला दाखवतो पुढे लवकरात लवकर. मंथन मध्ये हे बघा किती वेदांत, पप्पू दादा, बाय, परी, मंजूताई, हे बघा किती आहेत ती.
पुढं पुढे जा. हा पर्याय तर पुस्तक बार इकडून वाजवायचं तुझं.
चला चला, त्याच बावरवू नको.
चला पटकन चला आपण जाऊया.
बाय बाय, तू दाराच्या पाटल्या पाटणा हो.
पप्पू दादा गेलाय पुढे, जाऊया.
ह्यो ब्लॉगर मध्ये मध्ये येत ना.
बाय नंतर माझ्याकडे परीला.
मग तिकडनं रस्त्यानं तुम्ही घ्यावा, इकडनं माझ्याकडे देते.
चला पटकन जाऊया. मागं मागं एकदा गेलो होतो तेव्हा रंगवले नव्हते. आता गणपती आणायला जातो डायरेक्ट.
अरे अगरबत्ती लावून घ्यायची
चला चला थांबा, तागडी लावलाय. पण माझं काय फुटत पण नाही आहे आणि काय पण नाही.
मोठी नाही वाजवायची. अगरबत्ती पुढे जा घे अगरबत्ती, पुढे जा हेलेची इथं,
चला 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 लवकर चला लवकर चला.
नंतर लावा रे.
नाही तर तिथूनच लावायच्यात.
पेटवून दे, पेटवून दे.
मग राहू दे राहू दे, आपण करू तिथं.
वेदान गाडिया बिडिया बघ.
तर
हा तेवढा समजतोय मला खयसून उचलून आणलाय.
तर बघा आम्ही गावठणात आलोय. गावठणात या किटकरांचा घर, कुऱ्यांची वरती घर आहे.
भाई हातान बघा दाखवतात तुमच्या येऊस की
हे बघा
फुगं संपलं
आणि आमचा शेत, आमचं शेत
हत हत वाटतात ड्रमात एक पॅकेट असं.
मग ते आता आता पण ते घरी संध्याकाळ
आणि हा सर्व एवढा मोठा गावठाण, गावठाणातलं शेत.
अहो मग गणपती सोडताना
आणलेली असतं तर
हे बघा
नेऊ तेव्हा.
तेव्हा तर करायचं का?
किती बघत शेत.
चल चल विन म्हणतात.
चला चला पटकन चला. का पाठी परी आहे. ही बघा परी.
हा
बाय बाय.
मम्मी मम्मी
हा
चला चला
मम्मी गेल्या वेळी काय झालं माहितीये? ह्या दिवशी आल्यावर
चला चला लवकर चला लवकर चला.
ह्याची टोपी नाही आणलं.
तर आपण जातोयच.
टोपी नाही घालून घे.
तर ही बघा किती अशी मंडळी येते गणपती न्यायला पाठी. तर चला जाऊया लवकरात लवकर.
मी पण आलो.
ती बघा वेदांताने आताच फटाकडी लावली होती. जाऊया चला पटकन जाऊया. गणपती येतील आता आपल्या घरी.
चला, हे बघा किती काकी. चला पटकन जाऊया गणपती अनुसत. हे बघा, हे बघा खाली गेलेत म्हणून आता पुढे गेलेत गणपतीची सजावट करायला दाखवायला. चला लवकर चला, धावतो. दगड लागतो पायास. हे बघा
म्हणून छत्री.
हलवता बघ कसा तो डोल्यावर माझं.
मागं दाखवलेलं पूल, पाणी. चला जाऊया, चला जाऊया. आता आपण पोचलोय मांडवकरांच्या इथे.
आणि आता आपण मंथन मंथन पाड मंथन कुठे आलेलो आहे?
चला आता आपण आलेलो. चला
आणि इथे मंथन फॅमिली काय चला पटकन इथे आता थांब जरा.
चला पटकन जाऊया. पोचलोय मांडवकरांच्या इथे.
हाय फॅमिली.
चला दाखवतो गणपती.
आणि आता आपण जातोय.
चला हे बघा प हे बघा पिंकी, ही आमची गाडी.
गाडी गाडी
दाखव अंतर हवे दाखव.
चला हे बघा, चला चला
तेव्हा फोटो बघ. आणि आता आम्ही इथे ब्लॉग सुरू करतो.
हे बघा, चला हे बघा म्हणे आवलदा काय
दादा.
दादा.
तुम्हाला दाखवतो. चला आमचा गणपती. हे बघा गणपती सर्व रांगोळी आहेत. हे बघा आणि हे बघा हे गणपती, हा एक गणपती, हा अमनांचा गणपती, अमनांचा. हे बघा हे नवीन गणपती
गुरुवांचो.
लोकांचा. भरपूरशी लोक आले. चला दाखवतो. हे बघा गणपती इकडे. हे बघा इकडे बारक्या बारक्या मूर्त्या आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा बारक्या बारक्या मूर्त्या लावल्या आहेत ना, किती भारी आहेत बघा. हे बघा इकडे आमचा गणपती आहे. चला दाखवतो. हा बघा, हे बघा हे गणपती. नाही बघा, साईडला होतो.
हे बघा आमचा गणपती. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, नक्कीच करा एक लाईक, शेअर, सबस्क्राईब. हे बघा, पुन्हा एकदा गणपती दाखवतो. आता बघा, आमचा गणपती घेऊन चाललोय. चला, हे बघा, आता आपण जातोय. आपली फॅमिली, हे बघा, हे बघा, सर्व आपले येते.
उतरताना जरा सांगत योग्याने खायत तर पक्या येईल तिथं.
काकी चप्पल आणलेल्या.
चला, पुढे जाऊया आता आपण. चला, हे बघा, आपण जातोय. चला
घर नाही हा, गेल्या वर्षी एवढंच घर आहे.
चला.
तरी मोठं होतं
हे बघा, मनी आता म्हणजे ताई आणि आप- आपली अजून पाटणा यायचं.
म्हणजे ह्याच्यावर.
ती बघा चिंडर पेंडा. चला, गणपती घेऊन जातोय. चला चला. हे बघा, हे आपले सर्व मु आमच्या घरातले सर्व मुले आणि ही आमची बाय. हे बघा आमचा गणपती. बाकी सावकाश पाठवून रिक्षा येत आहे. हे बघा आमचा गणपती, आमचा गणपती आहे. हे बघा.
ते तर विसरू नको, मोबाईलच्या आतमध्ये टाकलं होतं ना.
चला, आपण जाऊया. हा.
आणि जड झालं की सांगा.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया. चला, जय.
दादा
आता आपण जातोय, पटकन जातोय आता. इथं खाली आता आमची ढकल गाडी लावलेली आहे, कारण का हा बघा, खडखड रस्ता असल्यामुळे ना आम्हाला जाता येणार नाही. गाडी कशी डुकडुक देते ना, म्हणून पुढे गेल्यावर आम्ही गाडीत बसवणार. चला, हे बघा गणपती.
तुझ्या आपण घासला ना.
टोलं बिलत नाही ना.
तर हा माझा मित्र राज भाव. हा बघा.
हाय गाईज.
आणि त्याच्यात नंतर मग फरक बदल केला बापू.
पप्पू दादा, आमचा प्रॉपर पप्पू दादा.
शिळ आहे ना, त्या शिळाचे डोले त्यांना गोल्डन करून ठेवला म्हणजे ते त्याला बनवायला सांगितलं मग डोले.
हे बघा, हे बघा,
अच्छा. हा रे दादा, परफेक्ट झालं, त्याला मॅच होता.
पुढे आपली गाडी लावलेली आहे, आता आपण जातोय. हे बघा, हा पप्पू दादा आमचा.
हा. हा ना.
पप्पू दादा, पप्पू दादा, काय तू सांग. बघा,
आणि आता आपण जातोय. हाय फॅमिली.
चला आता आपण आम्हा आता आम्ही तुम्हाला गाडी दाखवतो.
चला काय चला.
चला. आणि बघा आमचा गणपती. आणि हो बघा आमचा अजय दादा, हेवी रायडर, हेवी रायडर.
आणि प- ते प- हे नाही केलं अगरबत्तीने.
हे बघा,
आता फटाके लावायचे त्या.
हे बघा आपला
गोळ्या कशा होते?
आपला गणपती बाप्पा.
माती असला तर जा पटकन पटा पुढे पुढे जाऊन लावा.
हे बघा, ती बघा आमची ढकल गाडी. थांबा, तुम्हाला एक्सेस झूम करून दाखवतो.
नाही, त्याच्यात ती एक पिशवी काय टाकले रे?
टाकलेलो आहे रे.
टाकलेलो आहे, आता कसं फोटो काढू?
हे बघा,
आपण घरी जाऊन तिथं काढूया नंतर. आता उशीर झालाय तर मग
हे बघा ती आमची ढकल गाडी
तूच सांगितलंस ना आता
ए दादा,
लागली आणि आता आमचा गणपती तिथे
फोटो नको मग.
दादा, अय रस्त्यात सर्वांचा फोटो काढूया.
ठेवणार आहे आम्ही. चला दाखवतो,
आता इथं
चला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे आमचा गणपती.
धनता राहुलच ठेवलेलो आणि त्या गाडीच्या ह्याच्या आम्ही सर्व जण ठेवलेलो.
की आमचा गणपतीच्या वरती कागद टाकला, कारण का आता पाव पावसाचं वातावरण आहे ना, त्यामुळे टाकला.
होय, पप्पाकडे दाखवतो.
चला हा बघा म्हणून यायला, हा बघा,
ए ह्या काय या माग काय या
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हा बघा.
ह्या आता हे माग काय आहे?
हम्म चला, ही बघा आपली ढकल गाडी,
खाली गाडी खाली घ्या.
खालीच घेते.
हे बघा आपली गाडी एक झूम झूम.
तिकडे आता घेऊया रेड वर, रोड वर.
ह्या गाडीनं आम्ही तुम्हाला आता म- आपल्या
इथे इथे लाव.
खाली घे तिकडे, खाली घे.
गणपती नेणार आहे ते दाखवणार आहे. चला, हे बघा, एक गाडी ढकलायला किती जणांची आवश्यकता आहे ते बघा.
ही नाही घे.
पुढे आधी दगड लावा. हा
हा बघा आमचा गणपती.
आणि शेप जागा आहे तिथं बघा.
हे बघा आमची फॅमिली जवळजवळ पाच दहा जरी असतील.
थांबा, हा तिथे तिथे इथे इथे लावा. दगड लावतो.
चला आता आम्ही गाडीत बसल्यावर दाखवतो.
आम्ही अरे आम्ही आई दगड लाव.
दगड लाव, दगड लाव. दगड लावा ते.
अरे हा हा आम्ही
पकडा
चला,
पकडलेलो.
नक्की ना.
ए मनीष, तू इकडे ये.
हे बघा आमच्या आता गणपती ठेवतोय आम्ही.
ती पिशवी पिशवी बाहेर साईडला कर.
हे बघा आता आमच्या गणपती घरातले गणपती ठेवतात.
अजून बाई इकडे येतो.
हे बघा
थांबा हा,
मयुरी पाठून या.
मी गाडी पकडले.
मी आधी बाहेर होतो. हा
हा
हा ठेवा ठेवा, बट सावकाश
मयुरी घट्ट पकडा.
भाई,
सावकाश सावकाश.
पकडले.
हात सरळ लावा.
लावलंय लावलंय.
हम्म.
पुढे नको एवढे.
जरा अजून, जरा अजून पुढं.
इथं राहिलो ना तर
दादा, इकडच घे.
नाही,
बॅलन्स राहील.
मग धरूच तरी भेटत.
मधोमध बॅलन्स घ्यावा.
हा ना, एवढ्या एवढ्या याच्यातच राहू दे.
एवढ्यात बस वाटतं.
दादा इकडं थोडस
इकडे नाही आहे.
हा मग
सरकवा.
इथं
चला हे बघ इथं ही.
इकडे इकडेच घे जरा इकडे.
इकडं इकडं या.
हा बस बस घ्या.
ए छत्र्या घे. ए छत्र्या मागं ठेवून द्यावा काय नाही.
गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया.
हा सावकाश.
आम्ही पकडतो आता.
चला आता ढकल गाडी आमची घेऊन दाखवतो.
पुढच्या व्यवस्थित झाला.
हे बघा आमचा गणपती, आमची फॅमिली.
हा बाय त्या साईडला जा.
फटाके दोन हवे होते तेव्हा नाही लावले.
हाय गाईज फॅमिली.
येत नाही, ते येत नाही.
हे बघा राज जातोय आपण.
ते ह्याला म्हणतात कोणाच तरी मित्रांना गाडी पुढे येत आहे.
चला जातोय. हे बघा, हा
होय, कसं
नाही नाही, मी गणपती
बघा
नाही नाही, हो आम्ही
धरून
मार्गाच्या चिंचेजवळ.
ए,
तर हे बघा बघू शकतात आपण.
आणि पकडा ह्या.
हे बघा किती किती हळूहळू हळूहळू गणपती आणलेला आहे.
अरे इथंच आपल्या साईड आपण सर्वांचा फोटो काढूया सर्व अशी राहा.
थांब, तू ढकलू नको ना.
हे बघा,
ढकलू दे हे. इथून सेफ आहे.
चला हे बघा
तसं नको, आपणच बरोबर जायची गाडी ढकलली असं तर पुढे आणखी दोष
इकडे
गाडी बघा जातोय, तुम्हाला दाखवतो.
आहे. ते हे कधी गाडी चालवलेली नाही ना, म्हणून तुम्हाला वाटतं.
मी कसली मध्येतून डायरेक्ट कट मारून चालवलं.
तू
मग हे चालवली
तू कधी खय दादा चालवलं, मी चालवली
दादा भंगार,
बघा
आणली एकटे. नाही वेदू सांगता भाजी बिजी.
दादा भंगार बघ.
बघा गाडी कशी चालते
मध्ये पुढे धर. काय नाही दादा, ह्यो बॅलन्स आहे आता.
आमचं. हे बघा
काय या बघा, काय या बघा काय
पप्पू बघा कसं कसं करता येतं. तर गाडी बघा, गणपती बाप्पा येतोय.
मला तर पाय का दिलं?
जागा घेतला ना, सेफ जागेत
हे बघ गणपती बाप्पा,
चला हो पुढे.
बघून घेतला आहे.
गणपती बाप्पा जातोय.
हो ना.
पप्पूच्या चपला पडतायत.
फोटो कागद काढावं लागेल.
नाही असं बघ
एक घेऊया कोणाचा मोबाईल आहे?
हे बघा,
दादाचा आहे.
हा चला, एक घ्यावा काढा सगळ्यांनी या.
चला चला पटकन चला गणपती
जावा.
कागद काढूच लागेल.
आता आता जाऊया.
इथं घ्या साहेब. हा?
आता आपण जाऊ, चला फोटो काढतोय, दाखवतो
हे काढ नको.
अय, आता इथं सपाटावर काढा.
तुम्हाला.
चल थांबव जरा.
हे बघा गाडी थांबवली, थांबा जरा दाखवूया.
अय्या
गणपती आता जातोय, पटकन जातोय
मोरया.
मोरया.
आणि पाटणा गाडी येतोय.
हा बाटना गाडी होती आम्हाला वर्षापासून.
हे बघा, चला
पाय सारखं पाय पाय
पटकन जाऊया आपण.
जरा तिकडे रोडवरती घेऊ काय?
तर तुम्ही बघा गणपती बघा. गणपती बाप्पा आपला ओंकार येतोय बघा.
Hi guys.
चला आपण जाऊया.
हा, काय तो नवीन आता मध्ये हे केलं आहे.
चला चला
हीच आहे माझी.
विनय वडू नको बाईला.
चला, आता आपला गणपती जातोय.
वडू दे या ते.
आपला हा गणपती जातोय.
माझी ड्रेस घालून आलो.
हे बघा.
गणपती बाप्पा
आणि हे बघा पक्यान आणि काका आलेत आपल्या गणपती न्यायला. ओंकार पण आलाय. चला
अरे आपण ते बॅलन्स
जाऊया पटकन जाऊया.
कागद आहे म्हणून काय टेन्शन नाही.
पक्यान आणि काका पण आले.
हे मोठे आणली नाही तसं तुझी.
चला हे बघा बघितलं.
माहिती त्या
चला घरी गेल्यावर पण तुम्हाला दाखवतो. हा बघा आता हिरवा निसर्ग, झाडं झुडपे.
चला गाईज, सबस्क्राईब प्लीज.
माझ्या चॅनलला हे बघा मग बघू शकता.
ते तुमची गलती. ले bell like bell like
आता माझ्या माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
bell like
लाईट
bell like.
चला हे बघा.